नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी प्रवीण चिले तुमचा हायवे टू ग्रोथमध्ये स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण पाहतोय Nifty, BankNifty, Sensex ह्याचा प्रेडिक्शन. आजचा दिवस कसा गेला आणि आपण उद्या जी Nifty ची एक्सपायरी आहे त्याचं प्रेडिक्शन आपण कसं करणार आहोत त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग आज जर आपण Nifty बघितली तर ही लाईन जर आपण बघितली, ट्रेंड लाईन काढलेली होती. जर तुम्ही माझं 2-3 दिवसापूर्वीचं सेशन बघत असाल तर ही ट्रेंड लाईन आपण काढलेली आहे. या ट्रेंड लाईनला ब्रेक केला, इनसाइड कॅन्डलचा पॅटर्न बनला, हाय ब्रेक केला, हाय ब्रेक करून ती वरच्या लेवलला गेली आणि जवळजवळ तिने तिथूनच पहिला टॉप, दुसरा टॉप, तिसरा टॉप असे 3 टॉप तिने 650ला केला आणि तिथूनच तिने परत काय केलं, रिव्हर्स केला. 615 जो आहे जिथे आपली फर्स्ट लेवल होती तिथपर्यंत येऊन पुन्हा रेड झोनला येऊन त्यांनी ब्रेक केला. मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा संपूर्ण असा Nifty चा अनालिसिस व्हिडिओ होता आणि पुन्हा तो तिथेच आलेला आहे. चला तर मग आता आपण लेवल लावूया की उद्यासाठी आपल्याला काय करायचे आहे. सर्वप्रथम जर तुम्ही नीट बघाल इथूनच त्यांनी सपोर्ट केला. काय 600ची लेवल आहे ती, तिथूनच येतोय आणि तिथूनच तो वर जातोय. 550 ठेवूया आपण, 550 आणि वरती लेवल जी आहे ती 600. या पद्धतीने आपण उद्याची, आज आपण पहिला टार्गेट ठेवूया 650चा, त्यानंतर 685 हा दुसरा टार्गेट आणि 720 हा थर्ड टार्गेटसाठी आपण करू. दुसरं त्याच पद्धतीने जर का खाली येतोय तर 500 एक राऊंड लेवल आपण घेऊ, 460 आणि 400 या तीन लेवलसाठी आपण करणार आहोत. उद्या समजा जर का मार्केट तर या लाईनचं काम झालेलं आहे. ठीक आहे. उद्या समजा जर का मार्केट इथेच जर गॅपअपनी साईडवेज किंवा तिथल्या तिथेच ओपन झाला आणि जर त्यांनी प्राइस ऍक्शन करून जर 25,600ला ब्रेक केला तर 25,650 हे तीन टॉप बनलेत बघा. जर हा ब्रेक होतोय, 650 ब्रेक होतोय, तर मोठी मोमेंटम होऊ शकते. उद्या Nifty ची एक्सपायरी सुद्धा आहे, तर त्याचा पण तुम्ही विचार करून घ्या. आणि समजा जर का गॅपअप जर झाला तर गॅपअप जर झाला तर पुलबॅकची वाट बघा आणि पुलबॅक करून जर हाय ब्रेक करतोय, जसं आजच्यासारखा हाय ब्रेक करतोय, तरच वर जाण्याचे चान्सेस आहेत, नाहीतर तो पुन्हा खाली येऊ शकतो, कारण इथे ट्रिपल टॉप बनलेलं आहे. ठीक आहे. दुसरं, इथे कॉल रायटर हेवी आहेत, ते पण आपण आता बघणार आहोत, त्याच्यामुळे पण येऊ शकतो. एक्सपायरी आहे. गॅप डाऊन जर झाला तर वर जाईल आणि त्यानंतर समजा जर का त्याने ब्रेक केला, कारण का जवळजवळ हा जो मुवमेंट त्याचा ऑलरेडी झालेला आहे 650 ते 575 पर्यंत, जर नाही म्हणाला तर 70-80 पॉईंट त्यांनी केलेलं आहे. आणि जर गॅप डाऊन जर झाला तर सपोर्ट भेटेल 500ला, मोठा सपोर्ट आहे, वरती जाईल. आणि जर ब्रेक केला 500ला तरच मात्र 450, 400 या दोन लेवल खाली ओपन होऊ शकतात Nifty मध्ये. ठीक आहे. खूप सुंदर असा आज Nifty ने दिलाय, म्हणजे तो लेवलला ओपन झाला, लेवलला ओपन जाऊन वरती गेलेले आहे. उद्या आपण त्या पद्धतीने आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण ह्याचे पहिले OI बघूया. ठीक आहे. ऑप्शन चेन जर तुम्ही नीट बघाल मित्रांनो इथे, तर 25,550ला जवळजवळ 84 लाख आहेत. 25,500 बघा 1 करोड 43 आहेत आणि 25,600 1 करोड 10 आहेत आणि 25,600लाच पुट रायटर पण किती आहेत, 1 करोड आहे, 1 करोड 1 करोड 10 लाख आहेत. तर मॅक्स पेन कुठे आहे 25,600ला. जर उद्या काय ओपनिंग होते त्याच्यावरती आहे. जर ओपनिंग उद्या जर वरती जर झाली, म्हणजे 600च्या वरती जर झाली तर कॉल रायटर पॅनिकमध्ये येतील. पण 25,650, 25,700 जर नीट बघाल 1 करोड 14 लाख, 1 करोड 60 लाख, 700 करोड 7 लाख, तर उद्या तो पॅनिक क्रिएट होईल आणि पॅनिक जर क्रिएट झाला तर 25,700 लेवल गाठू शकते. आणि त्याच पद्धतीने जर खाली गेला आणि जर हे 1 करोड लोक पॅनिकमध्ये आले तर तुम्हाला खालच्या लेवल 25,550 ते 25,450 पर्यंत सहज मिळू शकते. दोन्ही साईडला कॉल आणि पुटला जो 25,600ला बऱ्यापैकी कॉल रायटर, पुट रायटर आहेत. तर उद्या आपण बघूया की कोण ह्याच्यामध्ये माघार घेतोय आणि मार्केट त्या दिशेने जाणार आहे. जर खाली गेला, जो पुट रायटरनी जर माघार घेतली तर हे होऊ शकतं, खाली जाऊ शकतो आणि कॉल रायटरनी जर माघार घेतली तर मार्केट वर जाऊ शकतो. तर उद्या आपण त्या पद्धतीने पाहणार आहोत की काय होणार आहे ते. खूप इंटरेस्टिंग अशी एक्सपायरी होऊ शकते. चला मग Nifty कडे जाऊया, बँक Nifty कडे. बँक Nifty जर तुम्ही नीट बघाल तर एका झोनमध्येच ती होती बघा, एका झोनमध्येच तिने ट्रॅव्हल केला. ठीक आहे, फक्त लास्टला थोडासा त्यांनी खाली क्लोजिंग दिलाय, पण जर त्यांनी एका झोनमध्ये सकाळी जो त्यांनी हाय बनवला त्या हायमध्येच मार्केट बँक Nifty ने, हा सकाळचा हाय आहे बघा, या हायमध्येच तो दिवसभर त्याने टाइमपास केला, पूर्णपणे साईडवेज केला आणि तो मोठ्या मूवसाठी तो तयार होतोय. जेव्हा कधी एका साईडवेजमध्ये मार्केट असतो तर लक्षात घ्या, एक मोठा मूव येण्याचे चान्सेस आहेत वर किंवा खाली, त्याची ती तयारी होते. चला तर मग आता आपण सर्वप्रथम लेवल लावूया 57,800, एक राऊंड लेवल आपण बघू. 57,800 ते 58,077 हा आपण लेवल लावला होता. ठीक आहे, 58,100 ते 57,800 धरून चला एक राऊंड लेवल. राऊंड लेवलला आपण काय करतोय तर नो Trading झोन मार्क करतोय. त्यानंतर जर लेवल आली तर 57,670, 57,525 आणि 57,400 या तीन लेवलसाठी आपण बँक Nifty मध्ये ट्रेड करणार आहोत. वरच्या लेवल जर बघितल्या तर 58,250, 58,400 या दोन लेवलच आपण बँक निफ्टीमध्ये प्लॅन करतोय, ड्रॉ करतोय वर जाण्यासाठी. मार्केटला रेड झोन खूप मोठा आहे बँक निफ्टीमध्ये, 57,780 ते 58,300, जवळजवळ 300 325 पॉईंटचा रेड झोन आहे. उद्या मार्केट कुठे ओपन होते त्याच्यावर आपण जर टाइमपास करून त्यांनी ब्रेक केला 58,100चा, तर मात्र हा जो आज काय जो त्यांनी बॉटम बनवले, टॉप बनवले, त्या टॉपला त्यांनी ब्रेक जर केला तर 58,250, 58,400 इझिली जाऊ शकतो मित्रांनो. आणि जर का इथूनच त्यांनी रिजेक्शन दिलं तर 58,800 हा मल्टिपल सपोर्ट आहे, तो सपोर्ट जर त्यांनी ब्रेक केला तर 57,770, 57,525 ते 57,400 पर्यंत इझिली फर्स्ट 2 3 असे तीन लेवल मिळू शकतात बँक निफ्टीमध्ये. वळी आता आपण Sensex मध्ये, Sensex ने खूप छान ट्रेड केला आणि खूप लेवल टू लेवल जर तुम्ही नीट बघाल, एक लेवल टू लेवल तो ट्रॅव्हल करत होता आणि खूप चांगले त्यांनी आज पॉइंट्स दिले सुद्धा. ही त्याची कॅन्डल होती, इनसाइड कॅन्डल बनली. इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक केल्यानंतर तो सुपर्ब असा पहिला टार्गेट, दुसरा टार्गेट इझिली त्यांनी अचीव्ह केलेले. ट्रिपल टॉप त्यांनी पण बनवला आणि त्यानंतर त्यांनी खाली आला आणि पुन्हा ते एकदा त्यांनी त्या सपोर्टलाच त्यांनी सपोर्ट घेतलेला आहे, जिथे त्याचा रेजिस्टन्स होता तिथेच त्यांनी सपोर्ट येऊन घेतलेला आहे. जो आज मॉर्निंगच्या कॅन्डलचा हाय होता तिथेच त्यांनी सपोर्ट केलेला आहे. आणि लेवल ड्रॉ करूया आपण, सर्वप्रथम त्याला रेड झोन मार्क करू. ठीक आहे, 57,515, 500 धरून चला ते 83,515 ते 83,763 हा आपल्याला रेड झोन आपल्याला मिळालेला आहे Sensex मध्ये. लेवल आपण ड्रॉ करूया सर्वप्रथम खालच्या 83,480. आजचा जो लो आहे तो आपण मार्क करू 83,200 जर खाली आला तर, आणि 83,000 ह्या तीन लेवलसाठी आपण प्लॅन करतोय Sensex मध्ये आणि वरच्या लेवल सेमच आहेत. 762 जर आपण काढून टाकली, जर Sensex मित्रांनो उद्या इथून ट्रॅव्हल करून प्राइस ॲक्शन करून डबल टॉप किंवा डब्ल्यू पॅटर्न किंवा डबल टॉप बॉटम जर बनवून जर तो गेला तर मित्रांनो 83,760 ब्रेक केला तर 83,900 ते 84,056 अशा दोन टार्गेटसाठी तो इझिली जाऊ शकतो. आणि तोच जर त्यांनी इथे प्राइस ॲक्शन करून जर खाली आला तर 83,360, 83,200 आणि 83,000 या लेवलपर्यंत तो खाली जाऊ शकतो. पण त्याला थोडासा टाइमपास करून एक डबल टॉप किंवा पुल बॅक करून जर गेला तरच तो खाली येण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. उद्याची ओपनिंग लय महत्वाचे आहे, कारण उद्या Nifty मध्ये Nifty ची एक्सपायरी आहे, तर उद्या एक्सपायरी कशी होते हे पण आपण बघणार आहोत आणि त्यानुसार आपला ट्रेड सेटअप आपण करणार आहोत. मॅक्स पेन जो आहे तो 25,600ला आहे. कॉल रायटर, पुट रायटर दोघं पण तिथेच आहेत. तर 25,600च्या वर किती मार्केट राहतोय, वर राहतोय किंवा खाली राहतोय, त्याच्या मार्केटची दिशा ठरू शकते किंवा सकाळी कशी ओपनिंग होते त्याच्यावरती आपण प्लॅन करणार आहोत. माझं सेशन तुम्हाला कसं आवडलं असेल तर प्लीज चार्टमध्ये सांगा किंवा कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, हे बनवण्यासाठी खूप जणांची मेहनत लागते माझ्या पाठीसुद्धा, तर त्या सगळ्यांसाठी thank you आणि धन्यवाद तुमच्या सगळ्यांसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.